MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बैलगाड्या लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. गोंड गोवारींना संविधानिक हक्क द्या, आरक्षण संरक्षण समितीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. दिनांक 26 मे 2025 रोजी सोमवारला आदिवासी गोंड गोवारी आरक्षण संरक्षण समितीचे अध्यक्ष माधव कोहळे यांच्या नेतृत्वात माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन देण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा सिव्हिल अपील क्रमांक 4096/2020 चा अंतिम आदेश 18 डिसेंबर 2020 नुसार त्यात सांगितलेल्या अनुसूचित क्षेत्रातील व गोंड जमातीसोबतच आप्तभाव दाखवणाऱ्या गोवारी जमातीला त्वरित अनुसूचित जमातीचे गोंड गोवारी नावाचे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, अशी निवेदनातून मागणी करण्यात आली. नुकतेच राज्य शासनाने स्पेशल लिव्ह पिटिशन क्रमांक 16513/2023 अंतर्गत बबन लसुनते केसमध्ये माननीय सुप्रीम कोर्टात एक काउंटर अफिडेव्हिट सादर करून आपली गोंड गोवारी जमातीबद्दलची भूमिका स्पष्ट केली आहे. या जे गोवारी लोक गोंड जमातीसारखी संस्कृती जपते ते गोंड गोवारी सवलतीसाठी पात्र असल्याचे नमूद आहे व त्याचे 1950 पूर्वीचे कागदोपत्री पुरावे अथवा नोंद गोवारी असले पाहिजे. त्यामुळे आम्ही या सवलतीसाठी पात्र असून आम्हाला आमचे संविधानिक अधिकार त्वरित मिळावे या आशयाची मागणी आम्ही निवेदनातून यावेळी मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना केली. यावेळी निवेदन देताना जिल्हाधिकारी कार्यालय तथा निवेदनावर स्वाक्षरी करण्यासाठी विश्रामगृह यवतमाळ येथे सर्वश्री दादाराव बोटरे, राजाभाऊ ठाकरे, सीताराम मंडलवार, चंद्रशेखर ठाकरे, जितेश राऊत, सतीश दुधकोहळे, कमलाकर नेवारे, सुभाष लसंते, धनराज खंडरे, महादेवराव नेवारे, राजेश नागोसे, संतोष बोटरे, प्रवीण मोगरे, सचिन कोयरे, गोलू आडे, संतोष वाघाडे, भूषण ठाकरे, विजय नेवारे, राहुल नेवारे, अंचल भोयर, प्रशांत नेवारे इत्यादी अनेक जण हजर होते.